कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Aanganewadi भराडी देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. दरवर्षी लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी कोकणात जातात. masure गावच्या Aanganewadi या वाडीमध्ये या देवीचे मंदिर आहे. देवीचे मंदिर हे सर्व भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे. गाऱ्हाणं आणि नवस बोलून अनेक भाविक आपल्या इच्छा देवीला सांगून नवस लावतात. देवीच्या दर्शनासाठी आंगणेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक गर्दी करतात. भराडी देवीच्या यात्रेची तारीख कौल लावून ठरवली जाते. देवी प्रकट झाली म्हणून तिला bharadi devi असे नाव पडले आहे. भराड म्हणजे माळरान. मंदिराच्या आजूबाजूला माळरान आहे, त्यामुळेच या देवीला bharadi devi असे बोलले जाते. या दिवशी देवीला खास नैवेद्य दाखवला जातो. या देवीच्या दर्शनासाठी भाविकांसह राजकीय नेते मंडळी दर्शनासाठी येतात. मुख्यमंत्री Eknath shinde, विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांच्यासह शालेय शिक्षण मंत्री Dipak kesarkar, उदय सामंत आणि इतर नेते मंडळींनी भराडी देवीचे दर्शन घेतले.